श्री swamisamarth. तुळशीची आरती. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. ब्रह्मा केवळ मुळींमध्ये तो शौरी, अग्री शंकर तीर्थे शाखा परिवारी. सेवा करीती भावे सकळही नरनारी, दर्शन मात्रे पापे हरती निर्धारी. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. शीतल छाया भूतल व्यापक तू कैसी, मंजिरीची बहु आवड कमला रमणासी. सर्व दलविरहित विष्णू राहे उपवासी, विशेष महिमा तुझा शुभ कार्तिक मासी. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. अच्युत माधव केशव पीतांबरधारी, तुझे पूजन काली जो हे उच्चारी. त्यासी देसी संतती संपत्ती सुखकारी, गोसावी सुत विनवी मजला तू तारी. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. श्री swamisamarth.